बहिणींची टेन्शन वाढवणारी बातमी. एप्रिलचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे, परंतु या या लाडक्या बहिणींना मिळणार नाहीत 1500 रुपये. तर त्या कोणत्या लाडक्या बहिणी आहेत हे आपण पाहूया. तर महिलांना एप्रिलचा हप्ता येण्यास सुरुवात झाली आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबत ट्विटरवरून माहिती दिलेली आहे. त्यांनी ट्विट करून सांगितले आहे की सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. लाडकी बहीण योजनेत आता सर्व महिलांना 1500 रुपये मिळणार आहेत. दरम्यान या योजनेतील काही अर्जदार महिलांना एकही रुपया मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेत ज्या महिला निकषामध्ये बसत नाहीत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असेल त्यांनाच या योजनेचा लाभ मिळू शकतो. ज्या महिला सरकारी नोकरी करतात त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या महिलांकडे चारचाकी वाहने आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. एकदा तुम्ही अपात्र ठरला की तुम्हाला यापुढेही कोणताही हप्ता मिळणार नाही, असे आदिती तटकरे बोलले आहेत. तर आदिती तटकरे यांनी एप्रिलचा हप्ता सोडला आहे, परंतु ज्या निकषामध्ये लाडक्या बहिणी बसत नाहीत त्यांना ते इथून पुढे हप्ते मिळणार नाहीत असे त्यांनी सांगितले आहे.